नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही? आशा करते की एकदम मस्त आहात. मी पण एकदम छान आहे. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता लागली आहे भूक, <laughs> तर म्हणलं जेवण करा. आणि हे बघा, यांना म्हणते चला जेवण करायला. तर हे बघा, इथं स्वामी रुद्राणीला सुट्टी होती, आजी आणि हे इकडं चीनवाली, सचिन दादाने नाव ठेवलं इथं चीनवाली, तर इथं खेळत आहे. त्यांना आता वांग्याची भाजी आहे तर त्यांना काही आवडली नाही, तर ती म्हणते मला आलूचे चिप्स बनवून दे. मला चिप्स बनवून द्यायचे आहेत. चिप्स द्यावं म्हणलं बनवून, मग नंतर जेवण करावं. तर तुम्ही जेवले की नाही आज? दुपारचं जेवण मलाच खूप उशीर झालं आहे बघा आज, मग कारण की खाऊ वाटत नाही गेलं ते काही. तर बनवावं म्हणलं काहीतरी चिप्स. हे आमचं किचन आहे. किचन म्हणजे राडा. तर आलूचे चिप्स करायचे तिच्यासाठी, रुद्राणीला ध्यान येत होते, म्हणलं करून द्यावं तिला, मग जेवण करावं. हे बघ, पाणी तर आम्हाला खूप भरून ठेवावं लागतं, भरून बघितलेले असतं तुम्ही, कारण की पाण्याची खूप टंचाई आहे, तर त्याच्यामुळं घेतले जाते. बटाटे घेतले तर चिप्स करून द्यायचे तिला. आता सानूला आणि सानू प्लेट घे का थोडी, हे खाली घेऊ का? तर भेटते मी थोड्याच वेळात लगेच. चिप्स रेडी करते अगोदर, तिला आवडत आहेत, खूप जास्त आवडते मला तिला चिप्स, आलू चिप्स, ते बी फिके तळलेले. तर भेटते थोड्याच वेळात, ब्लॉग कंटिन्यू करा. तर तिला बनवायचे होते चिप्स तिच्यासाठी, तर मी बटाटे मस्त असे कापून घेतलेले आहेत, गोल आकाराचे, पातळ पातळ मस्त. त्याला धुवून घेते. त्याला कशाला आणलं का इकडं? मी हे बघ चिप्स बनवून द्यायला ना तुला.
अच्छा, मी घेऊन बसते.
बघा, तिला उचलत नाही तरी पण तिला नाद आहे, खूप घेऊन हिंडते ती. तर बनवूया चिप्स. हे इकडं कढई ठेवली गॅसवरती तापायला, तर बनवूया. ठेवलंय आता तेल गरम करायला, त्याच्यात थोडेसे जिरे टाकूया, म्हणजे फिके करायचे तिला. जिरे टाकलेत, काय पडलं का जिरे मोहरी टाकायचे, पण आता काय पण सापडली नाही आहे, आहे ते पण आता टाईम नाही म्हणते. एक मिनिट हा. थोडीशी टाकली मोहरी, मोहरी टाकली आणि लगेच म्हणलं हे तळायला पाहिजेत ना, आलू टाकले.
स्टँड नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे एका हातानं कॅमेरा धरला आहे, म्हणजे मोबाईल धरला आहे आणि एका हातानं बनवत आहे. तर याच्यात टाकूया थोडीशी हळद. म्हणजे काय नाही, जास्त हळद चांगली असली, जास्त असली तरी ती चांगली असते, कारण की आयुर्वेदिक आहे, तर आपल्यासाठी कधी पण चांगलीच आहे. तर मला तर याच्यात पाणी टाकायला आवडत नाही, कारण की असेच तळलेले छान लागते, पण दीदीला आवडत नाहीत असे, रुद्राणीला. कोथिंबीर टाकली थोडीशी. थोडंसं गॅस फास्ट करूया. आणि याच्यात आता थोडंसं पाणी टाकूया. आणि याच्यावरती झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिट शिजूस तर झाकून ठेवायचं आहे.
खाली बस.
मी झाकून ठेवलं आहे. बघूया आता थोड्याच वेळात शिजलं की. मीठ टाकायचं तर थोडंसं विसरलंच, तर थोडंसं मीठ टाकूया ह्याच्यात. नाही, आता पण टाकलं तर चांगलंच आहे. बस, ज्याच्या त्याच्या चवीनुसार, ज्यांना जेवढं लागतं तेवढं, नाही का. छान दिसतंय त्याची, पण थोडंसं अजून शिजायला टाईम आहे. थोडंसं शिजू देऊया पुन्हा एकदा. तर हे बघा, आपले आलू चिप्स झालेत एकदम रेडी, शिजलेत पण एकदम मस्त.
कसे झालेत आता टेस्ट केल्यावरच कळेल, पण दिसायला तर छान दिसत आहेत. आलू चिप्स पण रेडी झालेले आहेत. आता वांग्याची भाजी आणि पोळी आहे. तर या सर्वांनी जेवण करायला. आता आता आम्ही जेवण करत आहोत, कारण की भूक लागली आता मला. तर बाय बाय, भेटूया पुन्हा अशाच एक ब्लॉगमध्ये. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा. तर बाय बाय.